बघा, आज आपल्याला झटपट इंग्रजी वाचन लेखन शिका हा भाग घ्यायचा आहे. पाठीमागं आपण 60 दिवसात इंग्रजी वाचन उपक्रम शिकलो होतो, तर त्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला आहे. पण काय होतं, आपण शिकलो की मग त्याचा परत अभ्यास करत नाहीत, सराव करत नाहीत आणि मग आपण शिकलेलं विसरून जातो. आणि मग आपण अ ते आपर्यंतच्या स्वरांना इंग्रजीमध्ये कोणतं अक्षर आहे हे शिकलो होतो आपण, शिकलोत की नाही? आणि क ते ज्ञ पर्यंत इंग्रजी मराठी अक्षर आणि इंग्रजी अक्षर हे पण शिकलो. समजायला का मी काय म्हणाले ती?
हो.
बघा, पाठीमागे आपण अ ते आ पर्यंत या मराठी अक्षरांना कोणतं इंग्रजी अक्षर आहे आणि क ते ज्ञ या व्यंजनांना इंग्रजीमध्ये कोणतं अक्षर हे आपण शिकलेलो आहोत चांगल्या प्रकारे. तर आपल्याला काय करायचं आजपासून झटपट इंग्रजी वाचन लेखन शिकामध्ये मी तुम्हाला आजपासून स्पेलिंग तयार करायला शिकवणार आहे. अ पासून म्हणजे साध्या शब्दाच्या स्पेलिंग पासून जोडाक्षराच्या स्पेलिंग पर्यंत आपल्याला सगळं शिकायचं आहे. आणि स्पेलिंग शिकत शिकत आपल्याला इंग्रजीचं वाचन पण शिकायचे. आपण शिकलेलो आहोत, पण आणखीन त्याचं आपल्याला चांगल्या प्रकारे आता मराठीत शब्द सांगणार आहे मी आणि त्याचे तुम्ही इंग्रजी हे करायचे, भाषांतर करायचे त्याचं. पण पाठीमागं इंग्रजी शब्दांचा मराठी उच्चार पाहिले होते, आठवतंय का? इंग्रजी उच्चारांचे मराठी उच्चार पाहिले होते. आता आपल्याला काय करायचंय, इंग्रजी शब्दांना चे स्पेलिंग तयार करा. आपण स्पेलिंग पाठ करायचीच गरज नाही. हे जर तुम्ही शिकलात तुम्हाला कोणत्या शब्दाचं स्पेलिंग पाठ करायची गरज नाही. हे जर चांगल्या प्रकारे तुम्हाला आलं तर तुम्हाला कोणत्याही नावाचं स्पेलिंग तयार करता येईल, कोणत्याही शब्दाचं स्पेलिंग तयार करता येईल.
नाही.
आणि हे आलं की मग इंग्रजी आलं, बरोबर आहे. हळूहळू मग तुम्ही त्याचे अर्थ पण तुम्हाला कळत असतात. जसं जसं तुम्ही मोठमोठे होत जाताल, वय वाढत जाईल तुमचं, तसं त्या शब्दांचे अर्थ पण तुम्हाला कळत जातात. फक्त आधी आपल्याला काय आलं पाहिजे, त्या शब्दांचं स्पेलिंग आलं पाहिजे. आणि मग तुम्हाला बघा, कोणी वेळ जर म्हणलं स्पेलिंग लिह ग, काही मुलांना स्वतःचं पण स्पेलिंग लिहिता येत नाही. पण मी जे हे शिकवणार आहे त्यापासून तुम्हाला कोणाचंही कोणत्याही नावाचं कोणत्याही शब्दाचं स्पेलिंग तयार करायला येणार आहे. चला मग बघू आपण. बघा, आपण पाठीमागं अ ते आ पर्यंत शिकलो होतो, त्यांचे उच्चार आपण शिकलेलो होतो. बघा, अ ला मराठीमध्ये इंग्लिशमध्ये कोणतं अक्षर आहे रे? ए.
A.
अ ला इंग्लिशमध्ये कोणतं अक्षर आहे? ए.
A.
आला पण एच आहे. बघा, नंतर आहे ई, ई ला I.
I. I.
I हे हा
Madam, ते पट्टी
इथे एवढीच आहे माझी.
हा, ई, ई ला काय रे?
Double E, double E.
double E. उ ला you,
U.
Double O, दुसऱ्या उ ला डबल ओ. ए, ए ला
A.
काय?
A.
E. पुन्हा ॲ, ला
A.
ए. हा, पुन्हा ऐ, ए आय. हे पाठ असणं महत्वाचं आहे. हे जर पाठ असलं आणि तुम्ही व्यवस्थित शिकलात तर काय होतं, तुम्हाला कोणत्याही शब्दाचं स्पेलिंग तयार करता येते. ओला ओ, ऑला ए, किंवा ए पण येतं, ओ पण येतो ऑला. बघा, औ, ए you, Um, A M किंवा ए एन.
U.
जर म चा उच्चार झाला तर ए एम आणि न चा उच्चार झाला तर ए एन. आणि आहा ए
M.
A H. आला काय रे? A H.
A.
समजलं? बघा, आता मी तुम्हाला आता स्पेलिंग तयार करायला शिकवणार आहे. आधी आज आपण साध्या शब्दांच्या, साध्या अक्षरांच्या, ज्याला काना नाही, मात्रा नाही, वेलांटी नाही, अशा शब्दांचं स्पेलिंग तयार करायला शिकायचे. तर आधी त्याचे नियम लक्षात ठेवायचे. बरेच विद्यार्थी काय करतात बघा, आता समजा ए वाचू नको, कमल, कमल हे नाव आहे, साधं नाव आहे, म्हणजे त्याला काना नाही, वेलांटी नाही, उकार नाही, काहीच नाही, त्याला अकारांत शब्द म्हणायचा. हा कसला शब्द आहे? अकारांत शब्द आहे. ज्यावेळेस आपण स्पेलिंग तयार करायला शिकवतो तर काही विद्यार्थी काय करतात बघा, तर का असं लिहितात, क ला के, म ला यम आणि ल ला एल, झालं त्यांचं स्पेलिंग. मग हे चुकलं स्पेलिंग. काय झालं? हे स्पेलिंग चुकलं.
चुकलं.
काय आलं बरोबर? नाही.
नाही.
काय सांगते ते लक्षात द्या. या हे जे क अक्षर आहे, हे क, ह्या क मध्ये हा क कसं तयार झालाय? क अधिक अ मिळून क तयार झालाय. क अधिक अ मिळून क तयार झालाय.
म्हणून तयार झालाय.
हा म कसा तयार झालाय? म अधिक अ मिळून म तयार झालेला आहे. आणि जे शेवटी साधा अक्षर येते अकारांत, त्याच्यामध्ये अ नसतो मिळवलेला, ते पूर्ण अक्षर नसते शेवटचं जे असते का, त्याच्यामध्ये अ नसतो. तर मग लक्ष द्या, मग क ला कोणतं अक्षर आहे रे?
K K
के. आणि नावाचं किंवा कोणतंही स्पेलिंग लिहिताना आपण त्याचं पहिलं अक्षर कॅपिटल काढायचं, म्हणजे पहिल्या लिपीतलं काढायचं, हे लक्षात ठेवायचं. बघा, मग क ला नुसतं के नाही लिहायचं, क मध्ये अ मिळवलेला आहे. जर पहिल्यांदा किंवा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा जर क साधं अक्षर आलं, अकारांत अक्षर आलं, तर त्याच्यामध्ये अ मिसळलेला असतो, म्हणून त्याच्या पुढे ए लिहायचा असतो. मग क ला काय येणार आहे? के ए.
मला बघा MA नुसतं ए, म नाही, एम नाही, MA. आणि ल मध्ये अ नाही, शेवटच्या अक्षरामध्ये, शेवटचं जे साधं अक्षर असतं त्याच्यामध्ये अ नाही मिसळलेला नसतो, लक्षात ठेवायचं. मग त्याच्यामध्ये काय येणार आहे? शेवटी ए येणार नाही, फक्त ल चा काय येणार आहे? एल येणार. बघा, मग हे झालं कमलचं स्पेलिंग KAMAL. नियम लक्षात राहिला? पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा जर अकारांत अक्षर असेल तर त्याच्यामध्ये अ लपलेला असतो, हा, म्हणून त्याच्या पुढे ए लिहायचा असतो. नंदिनी, त्या दिवशी तू नुसतं KML लिहिलं होतंस, आठवते का? तसं नाही. आणि शेवटी साधा अक्षर आला तर तिथे ए वापरायचा नाही, तो पूर्ण नसतो. ल हे पूर्ण त्याच्यामध्ये अ मिसळलेला नसतो, म्हणून KAMAL. कमलचं स्पेलिंग काय झालं? KAMAL. आज आपण फक्त साधं अकारांत शब्दांचं स्पेलिंग शिकणार आहोत, कारण सगळं जर बघितलं तर तुमचा वयोगट लहान आहे, मग काय होईल, तुम्हाला काही मुलांच्या बिलकुल लक्षात येणार नाही. त्याच्यामुळे आपण फक्त साध्या अक्षरांचं स्पेलिंग, साध्या शब्दांचं स्पेलिंग आज आपण शिकणार आहोत. किती का हातवर करायली तुम्ही? शब्दच लिहिला नाही ना दुसरा? लिहिले का दुसरा शब्द? नाव काहीच लिहिलं नाही मी. हा, कमल शब्दाचं स्पेलिंग समजलं तुम्हाला? कमलला काय? KA, म ला MA आणि एल ला ल ला एल. शेवटी ए वापरायचा नाही. हे आपल्या डोक्यामध्ये फिट्ट करून ठेवायचं. शेवटी जर आकारांत अक्षराला असेल, साधा अक्षराला असेल तर त्याच्या पुढे ए वापरायचा नाही. हे आपल्या डोक्यामध्ये फिट्ट करायचं. म्हणजे तुम्ही जर <coughs> तुमच्या मेंदूमध्ये ते फिट्ट करून ठेवलं तर मग तुम्हाला स्पेलिंग तयार करताना तुमच्या चुका होणार नाही. तुम्हाला मेंदू लगेच सूचना सांगल की शेवटी साधा अक्षर आलं की ए वापरायचं नाही. तुम्ही लक्ष दिल्यावर बरं का, तुमचं जर माझ्याकडे शिकवताना लक्ष असेल तर तुमच्या मेंदू तुम्हाला लगेच सूचना सांगतो आणि मग तुम्ही चुकत नाही. आणि जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकलंच नाही तर मग तुमचं चुकणार, बरोबर आहे? आता बघा, हे कमल झालं साधा अक्षर, त्याला काना मात्रा वेलांटी काहीच नाही, त्याला साधा अक्षर म्हणायचं. आता बघा मगर, मगर हे हा सांगतो अनन्या.
M A
हा MA हा GA.
G A G R.
छान. बघा अनन्याला समजलं. एम हे साधच आहे, एम मध्ये अ लपलेला असतो म्हणून एमचा म आणि अ चा काय येणार? ए येणार. ग मध्ये पण अ लपलेला असतो म्हणून ग चा जी आणि अ चा ए मयूर. आणि शेवटच्या अक्षरामध्ये अ नसतो, शेवटचा अक्षर पूर्ण नसतं म्हणून त्याच्यामध्ये अ नसतो, म्हणून र ला काय येणार? फक्त र येणार, हे आर येणार. MAGAR, मगर. समजलं?
थांबा, मी शब्द लिहू दे ना. सगर.
S A S A S A
सांग. हा, हिला सांगू दे. हा हा, S A. हा हा हा, आर ला.
G A R
हा, S A, sorry sorry, A राहिली.
A.
हा, जी ए आर.
Madam, नंतर मी सांगायला लागली आहे.
हा, SAGAR. बघा, परत परत मी सांगायला लक्ष द्या. स मध्ये अ लपलेला असतो म्हणून स चा एस आणि अ चा ए. ग ग मध्ये अ लपलेला असतो म्हणून जी चा ग आणि अ चा ए. आणि ह्या र मध्ये मात्र अ नसतो म्हणून त्या र चा काय येणार? फक्त आर येणार. म्हणून सगरचं स्पेलिंग काय आहे? SAGAR. हा, सांगतो एखादा साधा साधा शब्द येतो का तुला सांगता? नाव असेल.
मी सांगू?
हा, नाही नाही, हे पाहिजे आपल्याला नावांचं स्पेलिंग तयार करायचं आपण.
कप. नावाच्या.
हा, बस खाली तो अनन्या.
मला.
बस खाली.
मी सांगू का मग?
हा, मदन. म द न. बघा, यमचं काय रे?
M A M A M A M A D A D M H A D D A D A D H D N.
M. बघा यम. हा, मयूर सांग तू. हा, मयूरला सांगू द्या. M A. हा, the ला G. हा, डी ए. आणि न ला हा, MADAN. बघा, परत परत सांगायला रेणुका, लक्ष दे. एम मध्ये अ लपलेला असतो म्हणून एम ए, म चा एम आणि संस्कृती हे समृद्धी आणि अ चा ए, एम ए. The चा डी आणि द मध्ये अ असतो लपलेला म्हणून the D A. बरोबर आहे. द चा डी आणि अ चा ए आणि न मध्ये मात्र अ नसतो म्हणून न चा फक्त एन येणार. मग ते मदनचं स्पेलिंग काय झालं? MADAN, Madan.
Madan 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 Madan.
बरोबर आहे का? हा, काय सांगायचं तुला आपण?
गरम.
हा, सांग.
यश.
हा, छान. यश. बघा, यश. भरत. भला काय येते? बी एच. काय येते रे?
B
B H.
R A R A R A
हा, बघा, भ मध्ये अ लपलेला असतो म्हणून भच्या पुढं, बी एच च्या पुढे काय लिहायचं आहे? ए.
R A
र मध्ये पण अ लपलेला असतो म्हणून र चा
R A
R A. आणि शेवटच्या अक्षरामध्ये मात्र अ नसतो म्हणून त्याचं फक्त तच काय लिहायचं आपल्याला?
T T T T T
टी लिहायचं आहे. BHARAT.
B H A R
तुम्ही आता आलात, लक्ष द्या. शेवटी जर साधा अक्षर असेल त्याच्यामध्ये अ लपलेला नसतो किंवा अ नसतो, त्याच्यामुळं त्या अक्षराचं फक्त टी काय जे अक्षर असेल त्याचं फक्त ते शेवटचं अक्षर लिहायचं, त्याच्यामध्ये ए वापरायचा नाही.
नाही.
लक्षात आलं? आणि सुरुवातीला आणि मध्ये प्रत्येक साध्या अक्षरामध्ये अ असतो, त्याच्यामुळे त्याचा ए वापरायचे आपल्याला. मग भरतचं स्पेलिंग काय झालं? BHARAT.
B
हा, हा, छगन. बला वेलांटी आहे ना. हा, छगन.
मॅडम, मी सांगू?
हा हा, छला सांग.
S C H C double H C C double H G
हा, C, हा, C double H A. हा, ग ला, हा, आणि न ला एन.
N.
हा, बघा.
Chhagan.
हा, बस खाली, बस खाली.
Magan. Magan. Magan.
ए मल्हारी, का बोलायलास तू? का बोलायला रे? हा,
वजन उंची इथे किती आहे?
छला बघा CHH येते आणि छ मध्ये अ असतो म्हणून त्याचा ए लिहिला, CHHA Gauri. ग मध्ये अ असतो म्हणून ग चा जी ए आणि शेवटच्या अक्षरामध्ये अ नसतो म्हणून त्या एन चा फक्त काय आला? न चा एन आला.
N.
छगनचं स्पेलिंग काय झालं?
C double H A G A R.
CHHAGAN, Chhagan. हा हा, मगन.
Chhagan. Magan.
हा, राजनंदिनी सांगतो. हा, मला हा MA, हा, ग ला जी ए आणि एन ला हा, मगन, MAGAN.
M A G A N. Nagan.
बसा खाली, तुम्ही खाली बसा.
Nagan. Akbar.
हा, पुढचं Spelling आहे अकबर, शब्द आहे Akbar.
Akbar. Akbar. Akbar. मी सांगू?
हा बघा, अ ला काय रे?
अच्छा, ए
ए.
ए
अ नावाचं पहिलं अक्षर कॅपिटल काढायचं. अ चा ए, हा, क चा के, ब चा आणि र चा R.
हो. K A B R.
हा, समजलं? समजलं का सगळ्यांना?
हो.
हा बघा, आज आपण झटपट इंग्रजी वाचन लेखन शिकामध्ये साध्या अक्षरांचे अकारांत शब्दांचं आपण काय केलंय, इंग्रजी स्पेलिंग कसं तयार करायचं हे शिकलो.
हो.
तर काय सांगितले आणखी परत सांगायला मी शेवटी. जे आता कमल शब्द आहे, या कमल शब्दामध्ये पहिला अक्षर क आहे आणि दुसरा आहे म. तर पहिला, दुसरा, तिसऱ्यांदा जर साधं अक्षर आलं शब्दामध्ये तर त्याच्या पुढं त्याच्यामध्ये अ लपलेला असतो, म्हणून त्या अ चा ए लिहायचा असतो आपल्याला. आणि शेवटी जर साधा अक्षर आलं, समजा 4 अक्षरी शब्द असेल, 5 अक्षर किती असेल, पण शेवटी जर साधा अक्षर आलं तर त्याच्यामध्ये अ नसतो लपलेला, तो पूर्ण अक्षर नसतं ते शेवटचं, म्हणून त्याच्यामध्ये ए वापरायचा नाही. मग शेवटी काही पण येईल.
नाही.
तिथं बघा आपण या बघा इथं ल ला एलच लिहिले आपण, र ला आर लिहिले, र ला आर, न ला एन, श ला एस एच, त ला टी, न ला एन, न ला एन आणि र ला आर. बघा ए वापरलाय का शेवटी?
आर.
हा नियम डोक्यामध्ये फिट करायचा आणि मग काय होतं, तुम्हाला पुढच्या वेळेस स्पेलिंग तयार करायला किंवा कोणाच्याही नावाची स्पेलिंग तयार करताना आपल्याला तो नियम लगेच लक्षात राहतो, जर तुम्ही शिकवताना लक्ष दिलं तर.
नाही.
आणि शिकवताना लक्ष दिलं नसेल तर मग चुका होतात मग आपल्या.
समजलं का तुम्हाला? हे साध्या अकारांत शब्दांची स्पेलिंग तयार करायला तो काय प्रीती?
मदन.
मदन लिहिला की इथं?
मदन.
हा, मदन लिहिलं. हा.
गगन.
हा, छान. गगन. ग ग न. बघा. हा, सांग तू गला.
G A.
G A.
G.
हा, जी.
G.
हा, पुन्हा गच.
G A.
हा, जी ए.
N. N.
N. हा, जी ए जी ए N.
N. Gagan.
तर बघा, तुम्हाला ह्या स्पेलिंग तयार करायच्या सगळ्यांना समजल्या?
हो.
अकारांत शब्दाच्या स्पेलिंग तयार करायला. तर उद्याच्या भागामध्ये आपण कानाच्या स्पेलिंग तयार करायला शिकणार आहोत, काना असलेल्या. तर ते तुम्ही चांगल्या अक्षरात लिहून घ्या. मग तुम्हाला मी काय करते, घरी लिहायला स्पेलिंग तयार, घरी स्पेलिंग तयार करायला इथे शब्द देते बाकीचे.
हो.
हं?